नमस्कार, आपण आलेलो आहोत मुंबईमधील आझाद मैदानावर. मनोज जरांगे पाटील यांचं एकोणतीस ऑगस्ट रोजी याच मैदानावर उपोषण होणार आहे. लाखोंच्या संख्येनं मराठा समाज हा मुंबईमध्ये दाखल होणार आहे. काय नियोजन चालू आहे मुंबईमध्ये आझाद मैदानावर, कशा पद्धतीचे नियोजन आहे हे आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. काय सांगाल, याच ठिकाणी मनोज जरांगे पाटलांचं उपोषण होतंय, काय तयारी, काय नियोजन?
आज जर आपण बघितलं तर हे आझाद मैदान आहे जिथे आपलं उपोषण मनोजदादांचं एकोणतीस तारखेपासून सुरू होणार आहे आणि त्यासाठी आपले लागणारी जी परमिशन्स वगैरे होते त्याचे ॲप्लिकेशन्स आपले सर्व आपण पूर्ण केले, आपल्या साईडने पूर्ण झाले. ही जी जागा आहे ती न्यायालयाने राखीव ठेवलेली जागा आहे जिथे कोणी येऊन कधीही आंदोलन करू शकतं आणि कुठेही करू शकतं या भागामध्ये. त्यामुळे हा जो भाग आहे ह्याला कुठली तशी परमिशनची गरज लागत नाही, फक्त एक इंटिमेशन द्यावं लागतं तेव्हा आम्ही इथे उपोषणाला बसणार आहोत. साधारणतः हा जो भाग आहे ह्याची कॅपॅसिटी जी आहे ती पाच हजार लोक मावतील एवढी ह्याची कॅपॅसिटी आहे. आणि त्यामुळे मग त्यांचा प्रश्न असा होता की बाकीच्या लोकांचं काय, त्यासाठी आमचं साधं उत्तर होतं की आम्ही जी परमिशन मागतोय ती या आपल्या उपोषणासाठी मागतोय आणि जी डेझिग्नेटेड जागा आहे त्याची मागतोय. त्यामुळे बाकीच्या लोकांचं कसं काय असेल ते आपल्याला बघावं लागेल. परंतु इथे एवढीच माणसं सामावू शकतात कारण ही जागा शेवटी लिमिटेड आहे. आणि ज्यावेळी आपल्याला अंतरवाली सराटी एक गाव आपल्याला ज्यावेळी कमी पडलं त्यावेळी हे काही स्क्वेअर फीटामध्ये किंवा मीटरमध्ये मोजणारे जे ग्राउंड्स आहेत ते काय पुरणार आहे ते सर्वांना माहिती आहे. त्यामुळे काय त्याच्याबद्दल आपण जास्त काही बोलू नये.
आता इथं स्टेजची व्यवस्था कोणत्या ठिकाणी असणार आहे, कसं नियोजन असणार आहे, स्टेजची दिशा आणि जे
साधारणतः स्टेजची जी बाजू असेल ही असा एक कॉर्नर आपण पकडून स्टेज घेतोय. एक आठ एक फूट उंच असा स्टेज असावा असं सर्वांचं म्हणणं आहे. पावसाळा आहे त्यामुळे पाणी पाऊस पाणी कसं येईल, कारण आपलं आंदोलन काही चार तासाचं आठ तासाचं नाही आहे, त्यामुळे ते त्याची आपण जास्त काळजी आपल्याला त्याची घ्यावी लागेल, ती घेऊ. परंतु एक लिमिटेशन्स प्रत्येक गोष्टीचे आहेत, कारण पलीकडचं ग्राउंड आपल्याकडे नाही आहे. आपण क्रीडा विभागाकडे त्याचं ॲप्लिकेशन केलेलं आहे, पण तरी आलं तरी ते काय आपण झाकू शकत नाही एवढं मोठं ग्राउंड, ते शक्य नाही आहे त्या गोष्टी.
बरोबर.
त्यामुळे ज्या ज्या काही गोष्टी अवेलेबल आहेत त्या त्या आपण बघतोय. आमच्याकडे काल एका मीटिंगमध्ये एका माणसाने चांगलं सांगितलं की प्लास्टिकचे रेनकोट मिळतात, अगदी पातळ पिशवीसारखा असतो, तो घातला की काम होतं तो बोलतात, आणि तो तीन चार दिवस टिकतो, त्याची जीव त्याचा तीन चार दिवसाचा, आणि जास्त नाही तर तो पंधरा वीस रुपयालाच मिळतो. त्यामुळे ते बोलतात कशाला जास्त टेन्शन घेतात, ते पंधरा वीस रुपयाचं बघा कोण आहे तो माणूस, त्यालाच उभा करा आणि त्याच्याकडनंच विकत घ्या ना, कशाला तो डोक्यावरती पाहिजे आणि पैशावरती पाहिजे. हे घेतला मोकळा झाला, प्रत्येकाला दिला, आला तर घाल नाही तर खिशात घरी घेऊन जा, कधीतरी कामाला येईल.
आता या ठिकाणी हे जे ग्राउंड आहे या ठिकाणी आता लाखो जे समाज बांधव येणार आहे त्यांच्या बाथरूमची काय व्यवस्था आहे, कारण की हावळे पाटील सोबत आहेत आणि त्यांना सगळ्यात मोठा पडलेला प्रश्न आहे परसाकडचं काय, तर याचं उत्तर काय देतात?
मुंबईत तर सगळ्यात जास्त मोठा प्रश्न आहे त्यांचा.
त्यांना कुठेही मी तरी रस्त्यावरती बसून देणार नाही. त्यांना त्याबरोबर आमचे जे मोबाईल टॉयलेट आहे त्याच्या मागेच एक टॉयलेट ठेवणार. मोबाईल झालं रे झालं की बसले पाहिजेत तिथे. त्यामुळे आपण महानगरपालिकेशी बोललेलो आहे. त्यांनी मागच्या वेळी देखील आपली व्यवस्था केली आहे. साधारणतः साडेचारशे ते पाचशे मोबाईल टॉयलेट त्यांच्याकडे या भागामध्ये आहेत, जे त्यांनी ह्या मैदानामध्ये तसंच बाजूचं क्रॉस मैदान आहे तिथे ते लोक त्याचं लोकेशन त्या त्यांच्या पद्धतीने, कारण डिझास्टर मॅनेजमेंटची एक मोठी टीम बघा मुंबई महानगरपालिका इथे समोरच आहे, त्यामुळे त्यांचे हेड ऑफिसच इथे असल्यामुळे ते तिकडनं करू शकतात आणि त्यामुळे त्यांची काय अडचण नाही आहे. आणि महानगरपालिकेचं पहिल्यापासून डिझास्टर मॅनेजमेंटचं मोठं सेटअप आहे. स्वच्छतेचे त्यांच्या मशीन्स आहेत त्यांच्याकडे, त्यांना काय असं हाताने साफ करावं लागत नाही आणि इक्विप सर्व सामुग्री आहे, त्यामुळे ते पटापट कव्हर करू शकतात या गोष्टी. त्यामुळे त्या एका गोष्टीबाबत आम्ही निश्चिंत आहोत, कारण मागच्या वेळी पण आम्ही बघितलं होतं वीस पंचवीस हजार लोक इथे ज्यावेळी येऊन बसलेले होते आणि त्यांनी ते ताबडतोब सेटअप केलं. ज्यावेळी आम्ही त्यांना कळवलं की आंदोलन आता स्थगित करण्यात आलेलं आहे, लगेच ते पुन्हा त्यांनी त्यांचं सामान सर्व घेऊन गेलं. त्यामुळे त्यांच्याबद्दल तरी आम्ही मागच्या वेळी एकदम निश्चिंत होतो. त्याचसोबत पिण्याचं पाणी असेल किंवा स्वच्छतेचं पाणी असेल त्याची देखील ती व्यवस्था त्याप्रमाणे ते करतायत. त्यामुळे आता हा जो भाग आहे हा आपण कितीही मोठा आपल्याला दिसला असा कॅमेऱ्यावरती ते तो मोठा नाही आहे. हा आपण ऑलरेडी नऊ ऑगस्टला एवढा भरला होता की ह्याच्या पाचपट माणसं या मैदानाच्या बाहेर उभी होती. अर्धी तर म्हणजे भायखळ्यापासून पुढे आलीच नाही, ते तशीच परत जाऊ शकली कारण येऊ शकलं नाही. आणि त्यामुळे गाड्या बिड्यांचा तर आपण विचारच करू शकत नाही हे करते वेळी. आपल्याला फक्त कसं आहे की मनोजदादा ज्यावेळी आंदोलनाला इथे उपोषणाला बसणार आहे त्यावेळी त्याच्या अगोदर आपली लोकं आतमध्ये येऊन बसलेली पाहिजे, स्थिरस्थावर झालेली पाहिजे. आणि बऱ्याचशा अडचणी होतील, कोणाला वाटेल की आम्हाला पियाला पाणी नाही मिळालं किंवा काय नाही, पण ते एक लक्षात घेतलं पाहिजे की ते उपोषणाला बसणार आहेत, त्यामुळे तिथे आपल्या ज्या काही गरजा असतील ह्या एक दोन दिवसाचा त्रास हा प्रत्येकाला घ्यावा लागेल आणि कमीत कमी त्रास कुणाला होईल ह्याची व्यवस्था आम्ही बघतोय. त्यासाठी आम्ही बी पी टीमध्ये पार्किंगसाठी व्यवस्थेसाठी तिकडची जागा मागितली आहे. ती जर मागितली तर त्यामुळे काय होईल की जर आपलं साहित्य असेल, जेवणाचं असेल, काही पाण्याचं ठेवायचं असेल, त्या गाड्या तिथे सुरक्षित राहतील, कारण तो कवर्ड एरिया आहे, तिथे कोणी जाऊ शकत नाही, येऊ शकत नाही. आणि त्यामुळे मग तिथे जर आपली माणसं राहणार असेल तर त्यांना एक व्यवस्थित एक त्यांची सोय तिथे होईल. आणि दुसरी गोष्ट, त्याच्या मागच्या बाजूला देखील समुद्र आहे, म्हणजे जे मुंबईचा बेट आहे, मुंबई बेट समुद्राचं ठिकाण आहे, त्यामुळे हवेशीर आहे तसं. आणि आता तसं बघायला गेलं तर वातावरण खूप चांगलं आहे. पावसाचं काय तसं काय मला वाटत नाही फारसं आता काय पडेल, कारण जो पडायचा असतो तो आमच्याकडे दोन दिवसच पडतो आणि एवढा पडतो की काय आहे नाही ते सर्व साफ करून टाकतो. मला असं वाटतं की चार दिवस जो पाऊस झाला त्यांनी जी काय साफसफाई करायची होती ती चांगली मुंबईची झालेली आहे गणपतीच्या आगमनाच्या अगोदर. आणि गणेशोत्सव देखील सत्तावीस तारखेपासून चालू होतोय, त्यामुळे गणपतीच्या आगमनाला आपण म्हणतो ना, ते शुभकार्याचं बरोबरच आपलं आगमन इथे होत आहे. आपल्या आरक्षणाच्या आपल्या लढाईसाठी आपण इथे येतोय. गणेशाचं पूजन तर होईलच, दर्शन देखील मुंबईमध्ये आपले लोक येतील, त्यांना करायला मिळेल. ही सर्वात मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी, कारण आम्ही जगभर लोकांना सांगतो की गणपतीसाठी तुम्ही इथे मुंबईला या दर्शनाला. आणि जसं आपण ह्याला सांगतो की दुर्गा मातेची ज्यावेळी पूजा असते त्यावेळी कलकत्ता तुम्ही बघायला जा गेलं पाहिजे, तसंच यावेळी सांगू की जर महाराष्ट्रातले सर्व लोकांना जर हा चान्स मिळतोय गणपती बघायला जर मुंबईमध्ये यायला मिळतो आणि आशीर्वाद घ्यायची जर तुमच्याकडे आज जर चांगली संधी आहे तर ती सोडू नका.
गणपती बघा.
प्रत्येक मंडळ काय ना काहीतरी तुमची व्यवस्था करणार, कारण आपल्याकडे इथे दिलदार लोक आहेत, मनानी पण आहेत, पैशानी पण आहेत. आणि मंडळं देखील आम्ही बघतो पहिल्यापासून की अशा कुठल्या गोष्टीला कधी कमी पडलेल्या आहेत. म्हणजे भर पावसाळ्यात पाऊस पडला होता, चार चार फूट पाणी भरलं होतं, अशा परिस्थितीमध्ये पण मंडळांनी अडकलेल्या लोकांची मदत केलेली लोकं आपली मंडळ आहेत. आणि सर्व मरा महाराष्ट्रीयन लोकं आहेत, मराठी माणसं आहेत, इथे बाकीचे पण स्थायिक लोकं आहेत. पण इथे एक आहे की कोण उपाशी मुंबईमध्ये राहत नाही किंवा कुणालाही असं दुर्लक्षित केलं जात नाही. कुठल्या ना कुठल्या तरी उपाययोजना या मुंबईमध्ये व्यवस्थित होतील. आंदोलन कितीही दिवस चाललं तरी मला वाटत नाही की फार मोठा काही त्रास इथे होईल. आणि ट्रॅफिकच्या दृष्टिकोनातनं देखील जर आपण विचार केला की आलेले जे लोकं असतील ते जर व्यवस्थित आले, कारण शेवटी कसं होतं आपल्याला हेही लक्षात गेलं पाहिजे की आपले आलेले लोकं समजा दोन ते तीन दिवसांनी परत जाणार असेल तर त्यांचा माघारीचा प्रवास आणि नवीन माणसाचा येणाऱ्याचा प्रवास हे सर्कल आपलं व्यवस्थित चालू राहिलं पाहिजे. त्यावेळी आपल्याकडे इकडची गर्दी ही तशीच दिसली पाहिजे. म्हणजे उद्या कमी जरी झाली तरी त्यांना लक्षात आलं पाहिजे की नाही, यांची माणसं तर इथेच स्थायिक आहेत.